नाही, हे भजे बनवलेले आहे. बघा कसे भजे लालसर एकदम मस्त गावाकडचे भजे. तुम्हाला दाखवलं ना पीठ कसं करायचं. हं? तो पाटा हवा आहे, पाटावर आपण मिरची वाटून घेतलेली आहे. याच्यात मिरची टाकलेली आहे, हळद मीठ टाकलेलं आहे, हिरवी मिरच्या टाकलेल्या चार पाच, दुसरं काय काहीच नाही. हे बघा भजे पहा किती भजे पहा कसे गावाकडचे. तर हे आपण गावाकडची रेसिपी, गावाकडे कसे भजे बनवले जातात ते मी तुम्हाला दाखवले मैत्रिणींनो. असे भजे तुम्ही करून बघा आणि खायला बघा किती चवदार आणि टेस्ट लागते. हाताने का आपण जे हे केलेलं असतं ना ते हाताने जे बनवतो ना त्याची टेस्ट बघा कशी लागते. खा आणि बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. हे बघा गावाकडचे भजे. आज आपण गावाकडच्या भज्याची डिश तुम्हाला दाखवत आहे. हे असे आपले गावाकडचे भजे बघून बघा. पाटावर हिरवी मिरची वाटून बनवलेले हे भजे, ह्याची डिश. त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर असा कुडायचा कांदा असतो. थांबा, अरे देवा, हे बघा हे गावाकडचे आपले भजे झालेले आहे. तर आपण असे बनवून बघायचे, खाऊन बघायचे, याची टेस्टच वेगळी लागते खायला. आता आपण त्याच्याबरोबर ना हे कुड्या बनवणार आहे, कुड्याचा भुगा कसं तळणार आहे बघा त्या कुड्या. त्याच्यात आपण कुड्या टाकलेल्या आहे, त्याचा भुगा कसं तळतोय बघा. गावाकडं असं बनवलं जातं. आजची डिश आपली गावाकडचे भजी. कसे हिरव्या मिरच्या टाकून बनवल्या ह्या पद्धतीने बनवा. आणि त्याच्याबरोबर हा कुडायाचा भुगा, म्हणजे कसा सण वगैरे असतो ना त्यावेळेस हे बनवल्या जातात. या कुड्या अशा तळल्या जातात. ह्या कुड्या अशा तळल्या जातात गावाकडे. असे डिश बनवायची, असं खाऊन बघायचं गावाकडं कसं बनवलं जातं.
लय तेल बी नाही आणि लय हे बी नाही. जो कुडायचा भुगा तळलेला आहे आपण, हे बघा त्याच्याबरोबर कुडाया आणि हे भजे. आज तुम्हाला मी भज्याची डिश दाखवली आहे. गावाकडे कशी हिरव्या मिरच्यात भजे बनवतात, कसं वाटू बघा बनवता मैत्रिणींना असं बनवा. आणि ह्या कुडाया त्याच्याबरोबर तळलेल्या आहे. तर आज भजे आणि कुडायची डिश तुम्हाला दाखवले आहे गावाकडची, कारण ज्यावेळेस भजे बनवले त्या तेव्हा कुडाया हमखास तळतात गावाकडे. मैत्रिणींना असे भजे बनवून बघा. हिरव्या मिरच्या वाटून, कापून नाही, दोन तीन का होईना घेऊन आणि वाटून आणि मग बनवा त्याचे. मग ते सर्व बेसन पिठात घालून ह्या प्रकारे मी दाखवल्या प्रकारे तुम्ही भजे बनवा. पाटा नाही तर आपल्या याच्यात टाकायचं, मिक्सरमध्ये वाटून घ्या. असे भजे बनवा आणि खाऊन बघा, लाईक करा.